भंडारा जिल्ह्यातील महिला व बाल रुग्णालयाच्या नव्या इमारतीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नवीन इमारत पूर्णत्वास गेली असतानाही रुग्णालय सुरू न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शिवसेना शिंदे गट तर्फे आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत रुग्णालय तात्काळ सुरू करण्याची मागणी करण्यात आली. यापूर्वीही सहा जून दोन हजार पंचवीस रोजी याच मागणीसाठी पत्र देण्यात आले होते, मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही, असा आरोप करण्यात आला आहे. महिला व बालकांना स्वतंत्र आणि दर्जेदार आरोग्यसेवा मिळावी तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयावरील ताण कमी व्हावा या उद्देशाने ही इमारत उभारण्यात आली. मात्र रुग्णालय सुरू न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
मी सौ आशा अनिल गायधने. आज आम्ही महिला रुग्णालयाच्या विषय घेऊन कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. सरकारी दवाखान्यामध्ये होणारी बायांची तळमळ ती पाहून आमदार भोंडेकर भाऊंनी एक संकल्प हातात गेला होता की महिलांची ही जी प्रसूतीच्या वेळेस तडफड होते ती होऊ नये आणि सरकारी दवाखान्यामध्ये अनेक बिमाऱ्या असतात आणि लहान पोरांना, नुकत्याच झालेल्या लहान पोरांना त्यांना सामोरे जावं लागते. त्यामुळे भाऊंना असं वाटलं की प्रसूती झालेल्या बाई आणि मूल सुरक्षित राहावं यासाठी त्यांनी एक वेगळी संकल्पना आणली होती की बा एक वेगळं महिला रुग्णालय करू ज्याच्यात मूल आणि आई दोन्हीही सुरक्षित राहतील. शंभर खाटांचा तो दवाखाना आज तयार होऊन आहे, पण काय कुणास माहीत त्याला कुणाची नजर लागली आहे आणि काही लोक त्याच्या मागे लागले आहेत की त्याला गव्हर्नमेंट एम बी बी एस दवाखान्यामध्ये त्याला बदलवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण का महिलांना एक सुवर्ण संधी मिळाली होती की प्रसूती झाल्यानंतर एक त्यांना वेगळं काही मिळणार होतं, त्यातून त्यांचे संरक्षण होणार होतं. त्या संरक्षणाच्या मागे हे लोक का बरं हात धुवून लागलेले आहेत? यांना महिला सुरक्षित नाही पाहिजेत का? आज महिलांचे एवढं गांभीर्य असून सुद्धा येणाऱ्या या सरकारला, आणि माफ करा पण जे लोक या कामात रोडे अटकवत आहेत, म्हणजे जसं तुम्हाला माहीतच आहे काही नेते आहेत जे भाऊंच्या मागे हात धुवून लागलेले आहेत. आणि आताच एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे की एवढे जे तुम्ही कामं आणले आहे विधायक साहेबांनी आणि त्याच्यावर रोख लावलेली आहे, जनतेला कळलंय पण थोडं उचलण्याचा प्रश्न जर या येत्या आठ दिवसात महिला रुग्णालयाचा प्रश्न तत्काळ निकालीस लागला नाही तर आम्ही महिला शिवसेनेच्या महिला आघाडी परत रस्त्यावर उतरू आणि येणाऱ्या महिलांसोबत हमखासपणे त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू.
अ, दादा, काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी रुग्णालयासाठी अ, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन दिलं आहे, काय तुमची प्रमुख मागणी आहे?
आज भंडारा जिल्ह्यातर्फे शिवसेनेतर्फे आज आम्ही यासाठी निवेदन देतो आहे की महिला रुग्णालय काही महिन्यापासून संपूर्ण कंप्लीट झाला आहे, पण अजून तिथे शिफ्ट केला नाही. त्याच्यामुळे महिला आणि बालरुग्ण जे येतात त्यांना खूप त्रास होत आहे, म्हणून ती तात्काळ सुरू करावी या संबंधी आम्ही आज निवेदन दिलं आहे. येण्या दहा दिवसात किंवा सात दिवसात त्यांनी कंप्लीट केलं नाही, रुग्णालय चालू केलं नाही तर आम्ही एक शिवसेना एक आंदोलन करणार आहोत. त्याचा एक दुसरा विषय होता की मेडिकल कॉलेज ला तो सामान्य रुग्णालय हँडओव्हर करतायत. त्याच्यामुळे सगळ्या फीज वाढणार आहेत. आज नागपूरला जशा पद्धतीने फीज लागते, भंडाऱ्यात एक दहा रुपयात पाच रुपयात जे काम होत होतं, त्याच्यामुळे एक्सरे असो, सिटी स्कॅन असो, सगळ्या गोष्टीची सगळ्या रुग्णांना जो त्रास होणार आहे, जितके पैसे जास्त लागणार आहे, यासाठीच एक निवेदन होतं.
महिला रुग्णालय तात्काळ सुरू. महिला रुग्णालय तात्काळ सुरू.
महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में।
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.